खामगावात शांतता समितीची सभा संपन्न. गणेश उत्सवाच्या काळात सचित्र हा अतिरेक करू नका, कोणतीही अडचण येऊ देणार नाही, मात्र आपण नियमात राहिलो तर आपणच फायद्यात राहू, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी शांतता समितीच्या सभेत बोलताना केले. शांतता समितीच्या सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. यावेळी मंचावर जिल्हा पोलीस अधीक्षक doctor Nilesh Tambe, SDO doctor Ramesh Puri, अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर श्रेणिक लोढा, निलेश तांबे, जिल्हा पोलीस अधीक्षक तहसीलदार सुनील पाटील, नगरपरिषद मुख्याधिकारी प्रशांत शेळके उपस्थित होते. सदर उत्सव हा आपल्या सर्वांना एकत्रित करण्यासाठी लोकमान्य टिळकांनी सुरू केला. काही परवानगी राहिली असेल तर ती नंतर घ्या, आपणास कोणतीही अडचण येऊ देणार नाही, असेही नामदार फुंडकर यांनी यावेळी सांगितले. गणेश उत्सवाच्या काळात सर्वांनी सहकार्य करावे, जर कोणी कायदा हातात घेतला तर कायदेशीर कारवाई होईल, असे जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर निलेश तांबे यांनी सांगितले. तर संस्कृतीनुसार पारंपरिक वाद्यांना प्राधान्य देण्याचे आवाहन करताना डीजे, लेझर टाळावे, असेही ते म्हणाले. शांतता समितीच्या सभेच्या सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर टिकार यांनी डीजेचे आवाज व लेझरचे दुष्परिणामाबाबत माहिती दिली. तर नंतर ॲडव्होकेट बुधवानी यांनी कायद्या संबंधी माहिती दिली. त्यानंतर ज्येष्ठ पत्रकार राजेश राजोरे, वसतकार ॲडव्होकेट अमोल अंधारे, शौरत प्रसाद तोडकर, देवेंद्र देशमुख आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संचालन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पवार यांनी केले, तर आभार शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार आहेरकर यांनी मानले. शहरातील मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शांतता समितीचे सदस्य यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते.